आषाढी एकादशीनिमित्त खर्डे विद्यालयाची भक्तिमय वारी, शिस्त, श्रद्धा आणि संस्कारांनी उजळलेले सुंदर चित्र. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खर्डे यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या पावन निमित्ताने आयोजित करण्यात आलेली पालखी वारी भक्तिभावाने भरलेली व शिस्तबद्धतेची अनोखी प्रचिती देणारी ठरली. विद्यार्थ्यांनी सकाळी टाळ मृदंगाच्या गजरात, भगव्या पताकांच्या सजावटीत आणि पारंपरिक वेशभूषेतून ही वारी सुरू केली. संपूर्ण खर्डेगाव भक्तिरसात न्हालं. वारीच्या मार्गावर अनेक ठिकाणी ग्रामस्थ महिलांनी औक्षण करून विद्यार्थ्यांचे व वारीचे स्वागत केले. गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आध्यात्मिक सोहळ्याचे साक्षीदार ठरले. विद्यार्थ्यांनी दाखविलेली शिस्त, भक्तिभाव आणि एकात्मता हे संपूर्ण वारीचे वैशिष्ट्य ठरले. या भावनिक व भक्तिपूर्ण वारीस गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये सुभाष मुरलीधर देवरे, जगन्नाथ माळी, विजय जगताप, राहुल देवरे, पंकज गांगुर्डे, सुहास देवरे, किरण जाधव, यशवंत देवरे, प्रणव कुलकर्णी, युवराज देवरे, सुनील देवरे, शशी लोखंडे, प्रवीण शिंदे, दादा ठाकरे यांचा समावेश होता. तसेच विद्यालयाच्या शिक्षक वृंदांनीही या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. प्राचार्य Sanjay Aher, Shrimati Sonawane madam, Deepak Parchure sir, Adhav sir, Chaure sir, Bagul sir, Thakare madam, Bagul madam, Mahale sir, Dalvi sir, Thakare sir, Jopade sir, Sonawane sir, Pawar madam, Jadhav sir, Suryavanshi sir, Pagar madam, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. काकुडते भाऊसाहेब, किशोर क्षत्रिय आणि कौतिक चंदन या प्रतिष्ठित व्यक्तींनी कार्यक्रमास गौरवाची उपस्थिती लावली. या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, सांस्कृतिक जाणीव, सामाजिक सलोखा आणि शिस्तीचे मूल्य अधिक बळकट केले. ग्रामस्थांनी या वारीचे व विद्यार्थ्यांच्या सहभागाचे मनपूर्वक कौतुक केले. खरोखरच ही वारी म्हणजे संस्काराची चालती बोलती शाळा ठरली. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.